हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा कसं काजळ लावले बाळाने, होय कपाळाला लावले या. हम्म? आणि घामाने हो का डोक्यात घाम सारं डबडबलं. झोपली होती ती पण घाम. आमच्या इथं ना लाईट नाही होय का? नाही लाईट.
कुठं तरी काम चाललंय.
डीपीचं का कशाचं तरी काम चाललंय, त्याच्यामुळे लाईटच नाही. इकडं कोथिंबीर आम्ही दोघी जण नीट करत होतो मस्त अशी, आणि फक्त झाडून काढलं आणि भांडी घासली तोपर्यंत आमचं बाळ उठून बसलं. उठली का? तरी तिला गरम होतंय लय. फ्रॉक वली झाली, बाळ पण माझं वलं झालं. होय बाळ? हो कोथिंबीर कोथमीर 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 नीट करून ठेवली, नीट नीट भाजी कराय. तर चला स्वयंपाकाला लागावं लागन, लाईट येती नाही येती होय. टमाट्याची मस्त अशी चटणी करायची आणि भाकरी दोन तीन. ही गेल्यात कामावरती. आणि आजीचा गुडघा दुखतो बरं का, आणि आजी अशी गुडघा चुळती आणि बाळ पण आमचं गुडघा बघ कशी चुळती हो. हा तू बी चुळून दाव, तू बी चुळ की तुझा. काल चोळत होती तर तिचा तिचाच गुडघा ती, कारण की आजी करते ना मग तशी ॲक्टिंग करते. तर चला असू द्या म्हणलं काढा मस्त असं. सकाळपासून काही चार्जिंगच नाही मोबाईलमध्ये. आता पॉवर बँकला चार्जिंग लावली होती, चार्जिंग झाली थोडीशी, मग म्हणलं व्हिडिओ काढावा मस्त असा आणि टाकावा. चहा वगैरे पिऊन झाला आमचा, बाळाचा पण झाला चहा पिऊन. होय बाळ?
मग काय, बाळ चहा पिऊन झोपलं होतं.
बाळ कसं बघतंय कोंबड्यांना.
बाळ तसं लय कामाचं आहे.
बाळ बघतंय कोंबड्यांना. होय हो का कसं नजर बी खाली पडून देणे.
5च मिनिटं झोपतोय, 5च.
हो का? हाय या, नमस्कार नमस्कार कर. हा हा थांब, तुला नमस्कार करायला शिकू. नमस्कार. हम्म या. तर आमच्यात आता व्हिडिओ बाळ जास्त बोलतो. या बाबा बाबा बाबा. हम्म काय म्हण बाबा. आई. ते आता आजीकडे जायचंय. आजी आजी म्हण.
काय तो त्यात बोल की.
आपा म्हण, आप्पा. बावे बाबा. तर बाय सगळ्यांना. तो कोंबडी कशी पाणी पिती, कोंबडी पाणी पापा पापा. तो तिथं भांड्यांचं पाणी पिती कोंबडी. ती बघती कोंबडीला.